तुम्ही असं असं पार्सल मागवलं होतं, तुम्ही पार्सल मागवलं आमच्याकडे आणि त्या पार्सलमध्ये अवैध प्रकार आहे, कुठला गांजा आहे किंवा ड्रग्ज आहेत आणि तुम्ही मागितलं, तेव्हा आपण म्हणतो नाही नाही मी कुठलं पार्सल मागवलं, नाही मागवलं मी पार्सल, नाही नाही तुम्ही पार्सल मागवलं, तुमचा पत्ता बघा विक्रमगड आहे पोलीस स्टेशनच्या मागे, हो बरोबर आहे, माझा हाच पत्ता, तुमचं नाव आहे, मग बरोबर आहे. मग ते व्हिडिओ कॉल करतात, व्हिडिओ कॉलमध्ये समोर पोलीस बसलेले असतात, नसली तर ते सांगतात की हे लोगो दाखवतात, सी I डीचा लोगो दाखवतात, कुठे ईडीचा लोगो दाखवतात, लोगो दाखवतात, हे बघा आम्ही तुमची ही करणार आहे, चौकशी करणार, त्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचं जर हे करायचं असेल, मिटवायचं असेल तर असे असे तुम्हाला पैसे पाठवावे लागतील, या ह्या अकाउंटवर पैसे पाठवा. माणूस घाबरलेला असतो, तुम्ही जोपर्यंत आमची ही इन्क्वायरी संपत नाही तुम्ही कुठं हलायचं नाही, कोणाचा फोन घ्यायचा नाही, कोणाचं हे करायचं नाही. तो माणूस घाबरून जातो, नवीन माणूस पोलिसांना घाबरत असतो, एक एक स्वाभाविक असतंय, तो घाबरून जातो, तो कुठं हलत नाही, फोन उचलत नाही. आपल्याच विक्रमगडमध्ये असं झालं की त्यांनी कॉल केला, नाही फोन आता उचलायचा नाही, कुणीच उचलायचा नाही, ते ते बाहेरचे फोन करतायत, हे फोन करतायत, पंधरा वीस मिनिट होऊन गेले फोन उचलत नाही. शेवटी त्यांच्या मिसेस त्यांना का कंट्रोल फोन का उचलला, आतमध्ये गेले फोन घेऊन तो बंद केला, म्हणून त्यांचे पैसे जायचे वाच या बस. तर असे प्रकार चालू आहेत प्रामुख्याने. आता दुसरी एक गोष्ट सांगतो मला, दुसरं आपल्याकडंच घडलेलं, एक व्यक्ती आहे, त्याला फोन आला की तुमचा मुलगा असा असा आहे, त्याला तीनशे शहात्तरच्या म्हणजे बलात्काराच्या केसमध्ये पोलीस आम्ही अटक करतोय, त्याला असा असा गुन्हा व्हायला लागलाय आणि अशी अशी तक्रार यायला लागली. स्वाभाविक आहे, कुठला बाप बाप म्हणणार की माझ्या मुलाला अटक करा, हां बरं ठीक आहे, तुमच्या मुलाला अटक नाही करायची तर मग काय केलं पाहिजे, नाही नाही काहीतरी चहा पाण्याचं बघा काय, हो मग पाठवून द्या आम्हाला तीस हजार. या इस्माने तीस हजार पाठवून दिले. त्यांनी सांगितलं की तुम्ही तिकडे फोन करू नका मुलाला, मुलाला फोन केला तर ते साहेबाला माहिती होईल, साहेब मग तो आतमध्येच जाईल. मग यांनी फोन पण नाही केला. आणि जेव्हा पैसे वगैरे पाठवले तेव्हा मग फोन केला, अरे तुझं काय सोडला का नाही तुला, तर मग सोडला का नाही, मी तर कामावरती. मग ते कळलं की त्यांना फ्रॉड झालेला आहे. मग आमच्यापर्यंत आले, मग आम्ही त्यांना सांगितलं सायबर पोर्टल, सायबर पोर्टल आपलं जे पालघर जिल्ह्यात चालतं आहे त्याच्यावरती किंवा सायबर सायबरचं सायबर पोर्टलवर जाऊन तक्रार नोंदवली. तुम्ही जेवढ्या फास्ट नोंदवता तेवढा तुमचा फायदाच आहे. म्हणजे पहिल्या तुमचे पैसे गेले जर त्यांनी विड्रॉल नसते केले तर ते होल्ड लागतो, तो होल्ड लागला की त्याच्यावरती मग कोर्टात जाऊन किंवा इतर मार्गाने आपण तो होल्ड काढून ते पैसे परत आणता येतात. त्यामुळे सायबर फ्रॉड हा सध्याच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात ज्वलंत पर्याय आहे, प्रश्न आहे. यामध्ये बघा, आपल्याला पहिले माहीत होतं की आपलं ए टी एमचं डिटेल कोणाला द्यायचं नाही, आपल्या पासवर्ड कोणाला द्यायचा नाही, आपले आधार कार्डचे लिंकेज कोणाला द्यायचं नाही किंवा पॅन कार्डचे डिटेल कोणाला द्यायचं नाही. हे सगळं सगळं माहीत होतं. आपण हळूहळू सगळे साक्षर होतो. त्यात नवीन सायबर फ्रॉड जे करणारे व्यक्ती आहेत त्यांनी नवीन नवीन हे अशा कृत्य आणलेले आहेत, त्याच्यावरती तुम्ही सगळ्यांनी जागरूक व्हावं म्हणून ही मिटिंग घेतली. आणि त्यासाठी सरकारने खूप चांगला असा उपक्रम केलेला आहे की.